Anil Deshmukh यांची सुटका होते, मग माझी सुटका का नाही? हे शब्द आहेत बडतर्फ पोलीस अधिकारी Sachin Vaze यांचे. हा सवाल त्यांनी केलाय थेट उच्च न्यायालयाला. का आली वाझेंवर ही वेळ? कोणत्या प्रकरणात त्यांनी हा सवाल केलाय आणि त्यावर उच्च न्यायालयाने काय उत्तर दिलंय, सविस्तर जाणून घेऊयात. तर हे सगळं शंभर कोटींच्या खंडणी वसुली प्रकरणाशी संबंधित आहे. या प्रकरणात Sachin Vaze सध्या शिक्षा भोगतायत. त्यांना पदावरून बडतर्फ करण्यात आलं आणि जेलही झाली. ट्रायल कोर्टासमोर Sachin Vaze साक्षीदार म्हणून अटकेत आहेत आणि तुरुंगातूनच सुटण्यासाठी त्यांनी न्यायालयाकडे सुटकेची ही याचिका केली आहे. त्यांनी तुरुंगातूनच लेखी अर्ज न्यायालयामध्ये पाठवला होता, ज्याद्वारे त्यांनी अनिल देशमुखांवर निशाणा साधलाय. त्यात त्यांनी म्हटलंय की प्रकरणाचा पुढचा तपास सुरू आहे, पण जवळपास येत्या काळामध्ये याबाबत खटला सुरू होण्याची शक्यता नाहीये. त्यामुळं मला कित्येक वर्ष किंवा महिने हा तुरुंगवास भोगावा लागेल. हा एक प्रकारे माझ्यावर अन्याय आहे. तर Anil Deshmukh आणि इतर दोघांची सुटका होते, मग माझी सुटका का नाही, असा सवाल सुद्धा सचिन वाझेंनी केलाय. माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांचे स्वीय सहाय्यक संजीव पालांडे आणि दुसरे स्वीय सहाय्यक कुंदन शिंदे हे दोघेही जामिनावर बाहेर आहेत. शिवाय Anil Deshmukh सुद्धा बाहेर आहेत. त्यामुळेच Sachin Vaze यांनी सुटका मिळावी यासाठी याचिका केली आहे. इतकंच नाही तर सीबीआयच्या गुन्ह्यात माफीचा साक्षीदार बनल्यानंतरही त्यांना तुरुंगात बेकायदेशीरपणे डांबलंय. कोठडीच्या मुदतवाढीचा आदेश नसताना त्यांना तुरुंगात ठेवलं असल्याचा दावा सुद्धा सचिन वाझेंनी केलाय. या याचिकेमध्ये सचिन वाझेंनी नमूद केलंय की या प्रकरणामध्ये तपास सुरू आहे. खटला पूर्ण होईपर्यंत साक्ष देण्यासाठी जी व्यक्ती आहे त्याला खटला सुरू असेपर्यंत तुरुंगात का ठेवावं? मला साक्ष देण्यासंदर्भात जर अटक केली आहे तर साक्ष दिल्यानंतर मला सुटका मिळायला हवी आणि त्यासाठी माझ्या अर्जाचा विचार व्हावा, अशी विनंती सचिन वाझेंनी आपल्या अर्जात केली आहे. गेल्या वर्षी एप्रिलमध्ये सीबीआय कोर्टानं वाझेंचा जामीन अर्ज फेटाळला होता. त्यामुळं आता त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. मात्र सीबीआयनं Sachin Vaze यांच्या या याचिकेला विरोध केलाय. म्हणूनच आता उच्च न्यायालयात या याचिकेवर काय निकाल लागतो, उच्च न्यायालय यावर काय म्हणतं हे पाहावं लागेल.